कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये काल रात्री अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. शहरामध्ये सकल भागामध्ये पाणी साचलं, अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये आपण जर पाहिलं तर शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेक जी उभी पिकं होती ती पाण्याखाली गेलेली आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागात देखील नागरिकांच्या घरात पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण कोपरगाव शहराचा जर विचार केला तर खडकी भागामध्ये अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरलं आणि संसार उपयोगी साहित्यांचं नुकसान झालेलं आहे. आज या ठिकाणी कोपरगाव तालुक्याचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी या संपूर्ण नुकसानग्रस्त भागामध्ये भेट दिलेली आहे आणि नागरिकांशी संवाद साधले. आपल्यासोबत विवेक कोल्हे आहे. भैया, काय सांगाल, आज तुम्ही शहराच्या तालुक्यामध्ये पाहणी दौरा करताय, नुकसानग्रस्त भागाला भेट देताय, काय एकंदरीत परिस्थिती आहे?
निश्चितपणाने काल रात्रीपासनं मोठ्या प्रमाणात सहकाऱ्यांचे फोन यायला चालू झालं की प्रत्येक ठिकाणी पावसाचा हाहाकार झाल्यामुळं अनेक लोकवस्तींमध्ये धोत्रे असल, आपेगाव असल, तळेगाव असल, कोकमठाण असल, संवत्सरचा काही भाग असल, चांदेकसारे असल, घारी असल, रांजणगाव असल, मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास तालुक्यातून सगळ्याच कानाकोपऱ्यांमधून मतदारसंघातील पुणतांबा असल, या सगळ्याच गावांमधून फोन आले. विशेषतः कोपरगाव शहरामधून खडकी भागामध्ये की जिथं कायमच सातत्याने दरवेळेस वेगळी चूक झाली तर आपण मान्य करू, पण त्याच एका गोष्टीमुळं सातत्याने या घरांमध्ये पाणी जातं आणि त्याच पद्धतीचं पाणी ह्याही पावसाळ्यात गेलेलं आहे. जवळपास 150 mmपेक्षाही जास्त पाऊस झालेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी जो काय त्या ठिकाणी आढावा घेतला किंवा चौकशी केली, पाणी निघण्याचं जे काय माध्यम आहे ते कुठंतरी नियोजनाचा अभाव आढळून आला. मानवनिर्मित बऱ्याच ठिकाणी ह्या अडचणी आहे. पावसापेक्षा पावसाने झालेलं पाणी वाहून जाण्याचं नियोजन त्या ठिकाणी नसल्यामुळं मोठ्या प्रमाणात ही काही प्रमाणात प्रशासकीय किंवा लोकप्रतिनिधींची हलगर्जी देखील त्या ठिकाणी जाणवते. कारण की पावसाळ्याआधी ज्या पद्धतीने कामकाज झाले पाहिजे होतं, नाले सफाई, नाले रुंदीकरण, नाले खोरीकरण हे काय झालेलं त्या ठिकाणी जाणवत नाही. आणि म्हणून ज्या काय वर्क ऑर्डरसुद्धा निघाल्या होत्या त्या कॅन्सल झाल्या, त्याचाही हा एक परिणाम काही ठिकाणी जाणवला. अर्थात काही ठिकाणी पावसामुळेही नुकसान झालेलं आहे, जिथं सगळं असतानाही अधिकचा पाऊस झाल्यामुळं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं याच्यावर तातडीने काहीतरी उपाययोजना करणं आवश्यक आहे.
आपण जर बघितलं तर शहरात पालिकेत असेल किंवा मतदारसंघात असेल, वेळोवेळी सत्ता बदलत गेली, मात्र या ठिकाणी खडकीमध्ये पावसाळ्यात जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आहे. खडकीची परिस्थिती पावसाळ्यात बदलत नाही.
खडकीला हे 3-4 पावसाळे झाले, मी सातत्याने जेव्हा पाऊस येतो इथं येऊन जातो. उद्योग समूह म्हणून जेवढं काही मदत कार्य करता येईल तेवढं आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. आजही सकाळी जवळपास खडकीकरांसाठी जे काय जेवणाची व्यवस्था करता आली ती केली, आताही संध्याकाळी केली. जवळपास JCB रात्री पाठवला होता, 12:30 वाजताच या सगळ्या मंडळींचा फोन आला, त्याच वेळेस JCB पाठवून जे कामं खरं तर संबंधित अधिकाऱ्यांनी किंवा प्रशासनाने करणं अपेक्षित होतं, काट्या काढणं, थोडंसं खोलीकरण करणं, ते त्या ठिकाणी यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि आजही संध्याकाळी आता जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी आम्ही केली, परंतु याच्यात काही तो प्रश्न मिटत नाही. जर तो मूळ प्रश्न मिटवायचा असेल तर ज्या गावांमधून वरती टाकळी, ब्राह्मणगाव किंवा येसगाव ह्या भागातून, येसगावचा काही भाग तिथून ते पाणी इकडे येतं आणि ते पाणी इकडं येण्याऐवजी थोडं साबळे वस्तीच्या अलीकडं जर डायव्हर्जन केलं, तिकडं एक दुसरा नाला आहे, ते पाणी जर तिकडं वळवलं, साधा सोपा सरळ त्याच्यावर उपाय आहे, तर निम्म पाणी तिकडून वळलं जातं आणि खडकीकरांच्या घरात जे काय दर पावसामध्ये 60-70% या ठिकाणी पाणी घुसतं. आज रस्ते बघितले, गटारींचं पाणी परत येत आहे आणि अक्षरशः या ठिकाणी दुर्गंधी पसरलेली आहे. प्रशासनाला विनंती राहील की रोगराई याच्या पुढं पसरल आणि मग त्याच्यानंतर होणाऱ्या अडचणी, आजार, त्याच्यामुळे त्याच्यावर देखील तातडीने फवारणी असेल किंवा उपाययोजना करून या ठिकाणी प्रशासनाने कराव्या, जेणेकरून आरोग्य कोपरगाववासियांचं धोक्यात येणार नाही आणि प्रश्न मिटण्यासारखा आहे. फक्त राजकीय इच्छाशक्ती अभावी हा प्रश्न मिटलेला दिसत नाही आहे. 3 वर्षापासून प्रशासन आहे, अर्थात लोकप्रतिनिधींच्या आधिपत्याखाली नगरपालिकेचं कामकाज चालतं आणि म्हणून कुठंतरी नगरसेवक अस्तित्वात नसल्यामुळं हे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींची हलगर्जी आहे असं काही प्रमाणात या ठिकाणी गेल्या 3 वर्षामध्ये जाणवतंय.
पावसाने हाहाकार माजवलेला आहे आणि शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला जे घास आहे ते आता हिरावून गेलेला आहे. अशा पद्धतीमध्ये बळीराजा अडचणीत आलेला आहे. आपण सत्ताधारी पक्षात आहात, काय प्रयत्न बळीराजासाठी कराल?
सत्ताधारी पक्षात जवळपास 2 कोटी सभासद या एकट्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या 2 कोटी सभासदांपैकी मी देखील एक सत्ताधारी पक्षाचा सभासद आहोत, परंतु सत्तेत नाही आहे आणि म्हणून सत्ताधारी पक्ष आमच्या पक्षाला आम्ही वेळोवेळी जी मागणी केली आहे किंवा आजही केलेली आहे, पत्राद्वारे केलेली आहे, आमचा निरोप पोहोचवलेला आहे.
लोकप्रतिनिधी जे या ठिकाणी आहेत ते देखील सरकारपर्यंत पोहोचवतीलच, त्यात काही शंका नाही. परंतु शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रमध्ये हाहाकार झालेला आहे. अन्नदाताच आपला अडचणीत आलेला आहे आणि कुठंतरी राज्यकर्त्यांपर्यंत, शासनापर्यंत तो संदेश गेलेला आहे. त्याचाच भाग म्हणून राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीला जाऊन नरेंद्रजी मोदी साहेब असतील, अमितभाई शाह साहेब असतील यांच्यापर्यंत तो विषय घेऊन राज्यासाठी भरीव मदत येईल अशी या निमित्ताने अपेक्षा आहे. आणि आपल्या हातात जे तालुक्या पातळीवर आहे ते देखील आपण सर्वतोपरी प्रयत्न आपण सगळेच जण मिळून केला पाहिजे.
खऱ्या अर्थाने आज शेतकरी राजाला जे आहे तर कर्जमाफीची गरज आहे.
निश्चितपणाने आज 100% नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. कर्जबाजारी झालेले आहे, त्याचा कर्जाचा बोजा तो देखील उतरवला गेला पाहिजे आणि त्याला एक पुन्हा उभारी घेण्यासाठी त्या ठिकाणी मायबाप सरकारने त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी जे काय मी ग्रामीण भागात ज्या ज्या शेतांमध्ये पाणी गेलेलं आहे त्या पाण्याला वाट नसल्यामुळं किंवा चुकीच्या नियोजनाच्या अभावी देखील हे सगळं नुकसान झालेलं आहे. 2022ला जवळपास 32 ते 34 बंधारे आणि नाळ्यांची वर्क ऑर्डर आपल्या तालुक्यात निघालेली होती, परंतु 22, 23, 24, 25 त्याच्यावर कुठलंही काम न झाल्यामुळं ते वर्क ऑर्डर रद्द झाल्या आणि बहुतांशा त्याच परिसरातल्या शेतांमध्ये ह्या प्रमाणात पाणी गेल्याचं आढळून आलं. आणि म्हणून ती जर कामं वेळेत झाली असती, ती का नाही झाले हा खरा संशोधनाचा विषय आहे, कारण की वर्क ऑर्डर निघालेले आहे. ते सर्व कामांचा दिवसभर ज्या ज्या वेळेस मी अधिकाऱ्यांशी किंवा त्या त्या बंधाऱ्याची माहिती घेत होतो त्यावेळेस असं निदर्शनात आलं की ती कामाची वर्क ऑर्डर निघून 3-4 वर्ष झाले आणि आता रद्दही झालेली आहे. ती जर वेळेत पूर्ण झाली असती तर कदाचित जे काही क्षेत्र आज आपलं बाधित झालेलं आहे ती बऱ्यापैकी संख्या ही कमी झाली असती.
सध्या आपण पाहिलं तर गोदावरी नदीला पूर आलेला आहे. 90,000 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग गोदावरी पात्रामध्ये सुरू आहे. अशी पूर परिस्थिती जी आहे तर निर्माण होण्याची शक्यता आहे. काय आव्हान कोपरगावकरांना करा?
आव्हान हेच कराल की संकटकालीन परिस्थिती आहे, अजूनही पाऊस रात्री उद्या 2 तारखेपर्यंत मुसळधार पावसाचे संकेत त्या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहे. म्हणून आपण काळजी घ्यावं. विशेषतः वायर असेल, MSCBची वायर असेल नदीकाठच्या गावांनी, कारण की आता छोटा पूल देखील रहदारीसाठी बंद झालेला आहे शहरातला. मोठा पूल देखील तो पूर्ण आहे, तिथं मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होते आहे. दुसरा जो झालेला पूल आहे त्याचं काम पूर्णत्वास झालेलं आहे, तो फक्त माती काढून खुला करायचा आहे जेणेकरून ट्रॅफिक व्यवस्था सुस्थितीत होईल. ती देखील प्रशासनाला विनंती करतो आणि नागरिकांनी सतर्क राहावं.
काहीही कुठेही अडचण आली तर 81 81 90 90 90 ही काय मदत कार्यासाठी संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. अनेक घरांना त्या ठिकाणी घरामध्ये पाणी गेल्यामुळं जेवणाचा प्रश्न निर्माण झाला. जवळपास 1200-1300 घरांपर्यंत जेवण उद्योग समूहाच्या माध्यमातून पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. अजूनही कोणी वंचित असतील, ज्यांच्या घरांमध्ये पाणी गेलेलं असेल, त्यांनी 81 81 90 90 90 ह्या क्रमांकावर फोन लावून आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण आपली व्यथा किंवा अडचण त्या ठिकाणी मांडा. निश्चितपणाने आमच्या संजीवनी युवा प्रतिष्ठान असेल किंवा संजीवनी उद्योग समूह असेल, याच्या माध्यमातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न मदत करण्याचा करू.
नक्कीच आपण या ठिकाणी जर पाहिलं तर या संपूर्ण परिसरामध्ये जे आहे तर जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानग्रस्त भागाची युवा नेते विवेक कोल्हे यांनी पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर आपण सध्या पाहिलं तर गोदावरी नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पूर परिस्थिती जर निर्माण झाली तर संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या हेल्पलाईन नंबरवरती नागरिकांनी काही अडचण त्यांना आली तर त्यांनी संपर्क करावा असं आवाहन यावेळी विवेक कोल्हे यांनी केलेलं आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.